नमस्कार, भक्तिवाहिनी चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण श्री संत गजानन महाराजांशी संबंधित अनेक लीलांपैकी आकोली जहागीर येथील विहीर ही सर्वात प्रसिद्ध आणि महत्त्वाची मानली जाते. या विहिरीला शांतिवन, अमृततीर्थ या नावानेही ओळखले जाते. या वि विहिरीबद्दलची सविस्तर माहिती आपण आज ऐकूया. श्री गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर एक चमत्कारच आहे. ही विहीर महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यात अकोट तालुक्यात आकोली जहागीर अकोलखेड गावाजवळ अकोट अंजनगाव मार्गावर स्थित आहे. शेगावपासून नैऋत्य दिशेला सुमारे पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे. ऐतिहासिक संदर्भ: श्री संत दासगणू महाराज लिखित श्री गजानन विजय ग्रंथाच्या पाचव्या अध्यायात ओवी क्रमांक ब्याऐंशी ते एकशे त्रेपन्न या घटनेचे सविस्तर वर्णन केलेले आढळते. हा चमत्कार सुमारे अठराशे साली म्हणजेच तारीख चोवीस मे अठराशे अठ्ठ्याऐंशी गुरुवार, नृसिंह जयंती, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडली होती. भास्कर पाटील जायले यांच्या शेतात एक विहीर गेल्या बारा वर्षापासून पूर्णपणे कोरडी पडली होती. विदर्भातील उन्हाळ्यात पाण्याची तीव्र टंचाई. गजानन महाराजांनी त्या आपल्या योग सामर्थ्याने या कोरड्या विहिरीला पाण्याने तुडुंब भरले. हा एक मोठा चमत्कार मानला जातो, कारण तेव्हापासून ही विहीर कधीही कोरडी पडली नाही. अगदी अनेक दुष्काळातही ती बाराही महिने पाण्याने भरलेली असते. शासकीय नोंद या विहिरीची करण्यात आली आहे. या विहिरीची शासकीय दप्तरी श्री गजानन महाराजांनी सजल केलेली विहीर अशी नोंद केलेली आहे. आकोली जहागीर सर्वे शेत सर्वे नंबर बावन्न गट नंबर तीनशे पन्नासचा सातबारा श्री संत गजानन महाराज संस्थान शेगावच्या विनंतीवरून हा नामोल्लेख करण्यात आलेला आहे. विहिरीचे महत्त्व: गजानन महाराजांच्या चमत्काराची ही एक जिवंत साक्ष आहे. आजही अनेक भाविक या विहिरीला भेट देऊन महाराजांच्या कृपेचा अनुभव घेतात.
कासव पहा कासव.
येथील पाणी अत्यंत मधुर आणि शीतल आहे.
हा इकडल्या इथे पण आहे ना, खाली दोन आणि दोन हे दोन.
जीर्णोद्धार आणि विकास: श्री गजानन महाराज संस्थान शेगावच्या देखरेखीखाली या विहिरीचे आणि आसपासच्या परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले आहे. येथे महाराजांचे भव्य मंदिर आहे. बायजाबाई सभागृह, भक्त निवास आदी सुविधा उभारण्यात आल्या आहेत. तसेच वृक्षारोपण करून परिसर हिरवागार करण्यात आला आहे.
कासव पहा कासव.
या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम वैशाख पौर्णिमेचा दिवस येथे दरवर्षी जलसंजीवन म्हणून मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो.
तिकडे पण हा इकडल्या इथे पण आहे ना, खाली दोन आणि दोन हे दोन.
या दिव याशिवाय श्री श्रींचा प्रकट दिन, ऋषीपंचमी, रामनवमी आणि कोजागिरी यासारखे दिवसही येथे साजरे केले जातात.
सातपुड्यांच्या पर्वतरांगा, पोपटखेड धरणाचा कालवा आणि पठार नदीच्या संगमामुळे हा परिसर एक निसर्गरम्य ठिकाण बनला आहे. या विहिरीमुळे गजानन महाराजांच्या योग सामर्थ्याची आणि त्यांच्या भक्तावरील कृपेची प्रचिती आजही येथे इथे पाहण्यास मिळते. गजानन महाराज की जय.